जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कदमवाडी इथे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचे भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंदकेसरी सर्जाची नक्की सेमीमध्ये कशामुळे हार झाली आहे ती. तर मित्रांनो, या कदमवाडी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाची व बापूशेठ आंबेकर वडके यांच्या अर्जुनची गाडी सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमध्ये लागली होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंदकेसरी सर्जाची व हिंदकेसरी अर्जुनची गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने पिंटूशेठ मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलने आणि घरणिकीच्या राजाच्या गाडीला तोंडावरती जबरदस्त गॅस लागला, त्यामुळे राजा व कॉकटेल या गाडीचा विजय झाला. तर मित्रांनो, दुसरीकडे आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या अर्जुनची गाडी देखील खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने कॉकटेल व राजाच्या गाडीला खूप जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला आणि त्यामुळेच सर्जा व अर्जुनचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही होतच असते. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.